गोकुळ सोबत गोकुल.
आज जर तुम्ही बघितला या ठिकाणी दारू अड्डे असतील, गुटखा असेल, गांजा असेल, याची सर्रास विक्री या स्लम एरिया म्हणून जे झोपडपट्टीचे
काचेच्या केबिनमध्ये बसून इथल्या समस्या त्यांना काय माहीत होत नाहीत.
प्रशासक नेमण्यासाठी आम्हाला अंबाबाईपाशी मागणं घालावं लागलं की आम्हाला प्रशासक कोल्हापूरला मिळावा म्हणून.
एक वर्षा पाठीमागं, एक दीड वर्षा पाठीमागं परत रिन्युएशन केली, परत हाय अशी तुंबले तुंबलेले गटर, परत ड्रेनेज साठतं इथं.
घराच्या मागं गटर, पुढं गटर, मग आम्ही राहायचं कसं असं इथं घाणीत एवढ्या सांगा.
सी सी टी व्ही फुटेजमधले ते झाडाचे तोड होते ते डिलीट करून टाकण्यात आलेलं आहे.
लोकांचा अतिक्रमणाला डायरेक्ट जे सी बी लावला जातो आहे, कारण की सामान्यांना आवाज उठवता येत नाही, सामान्यांना कुठेही कोणाशी बोलता येत नाही, त्यांचा वाली कोण नाही. धनदांडग्यांकडून पाकिटं जातात का, धनदांडगी टक्केवारी देतात का, त्यांचं अतिक्रमण कसं काय चालते. मध्यंतरी जे शिवाजी पार्कामध्ये झालं की जे एका झोपडीला आग लागल्यानंतर कित्येक अनेक झोपडपट्ट्या ज्या जळून खाक झाल्या, त्याच पद्धतीची वाट तुम्ही या विचारमाळ परिसरात बघताय का?
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीच्या पब्लिक डिमांड या विशेष मालिकेत मी आसिफ बनगे आपलं स्वागत करतो. मी सध्या आहे शाहू कॉलेज प्रभाग क्रमांक दहा इथं. माझ्यासोबत आहेत येथील नागरिक. आपण या- त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांच्या प्रभागातील समस्या काय आहेत. नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपले स्वागत आहे. सध्या कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासक कार्यरत आहे, नगरसेवक नाही आहेत, काय सांगाल?
तसं जर बघायला गेलं लोकशाहीच्या दृष्टिकोनातून तर नगरसेवक हे पाहिजेतच आपल्या इथे. पण जर आज बघता तीन वर्ष झाले प्रशासक या ठिकाणी आज नेमलेले आहेत, पण जर प्रशासकांचा कालावधी बघायचं झालं तर मध्यंतरी एक वर्षभर आपल्या महानगरपालिकेला प्रशासक नव्हते. त्यानंतरनं आलेले प्रशासक आणि त्याच्याखाली असलेले अधिकारी अधिकारी वेळेवर माहिती योग्य ती माहिती प्रशासकापर्यंत पोचवू शकले नाहीत, त्यामुळे अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. जर तुम्ही आज भागात फिरून जर बघितला तर अनेक सार्वजनिक संडास बाथरूम असतील, गटारे असतील, हा जो मुख्य जो विषय आहे इथल्या नागरिकांच्या आरोग्याचा विषय, त्याविषयी कोणतीही काळजी घेतली गेलेली नाही आहे. महानगरपालिकेच्या वतीनं घरोघरी संडास बाथरूम बांधून देण्यात आलेले आहेत, पण त्या संडास बाथरूमसाठी जी काही ड्रेनेज व्यवस्था लागते आहे ती या भागामध्ये केली गेलेली नाही आहे. अनेक समस्यांना या भागातला सामोरं जावं लागत आहे आणि त्या प्रशासक असू देत किंवा नगरसेवक असू देत यांच्या दोघांकडून देखील या भागाकडे कायमस्वरूपी दुर्लक्ष झालेलं आहे.
प्रशासकांच्या वतीनं तुम्हाला कधी असं आवाहन करण्यात आले का की तुमच्या ज्या समस्या असतील त्या आमच्यापर्यंत पोहोचवा, काही कॉन्टॅक्ट नंबर देण्यात आला आहे का?
प्रशासकांच्या वतीनं कॉन्टॅक्ट नंबर देण्यात आलेला आहे, जो सोशल मीडियाद्वारे व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत संदेश पोहोचवू शकतो. पण आजपर्यंत ज्या ज्यावेळी संदेश पोहोचवला गेलेला आहे त्याची दखल प्रशासकाने आजपर्यंत घेतली गेलेली नाही.
नगरसेवक नाही आहेत, प्रशासकांच्या वतीनं कारभार चालवला जातोय.
हं.
स्थानिक जे नागरिक आहेत त्या नागरिकांना आपले प्रश्न संबंधित कार्यकर्त्यामार्फत किंवा संबंधित समाजसेवकामार्फत महापालिकेच्या आयुक्तांना कळू शकतात. महापालिकेचे आयुक्त किंवा प्रशासन हे फक्त काचेच्या केबिनमध्ये बसून इथल्या समस्या त्यांना काय माहीत होत नाहीत. जे सामान्य लोक जिथं राहतात त्यांना समस्या वैयक्तिक त्यांना माहीत असतात. तर ह्या समस्या जोपर्यंत महापालिकेच्या दारापर्यंत जात नाही तोपर्यंत ह्या समस्या कुठल्याही सोडवल्या जाणार नाहीत. त्यामुळे महापालिकेला नगरसेवक असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्या सामान्य भागाची प्रत्येक जाण ही तिथल्या नागरिकांना असते. त्यामुळे हे नागरिक जरी मोबाईलवर जर त्यांना जर माहिती जरी दिली असेल तर ही लोकं तिथंपर्यंत कधीही आपल्या पाठपुरावा कधी करत नाहीत. फक्त सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांना फक्त हे विषय तिथंपर्यंत नेण्याचं काम असते. त्यामुळे ह्या भागाला नगरसेवक असणं अत्यंत गरजेचं आहे.
तुम्हाला काय वाटतं, प्रशासक आहेत, नगरसेवक नाही आहेत, प्रशासकांच्या वतीनं कामकाज चांगलं चालवलं जाते का?
सर, आता आम्ही तीन वर्षाला भागामध्ये काम करतो आहे. प्रशासक नेमण्यासाठी आम्हाला अंबाबाईपाशी मागणं घालावं लागलं की आम्हाला प्रशासक कोल्हापूरला मिळावा म्हणून. नगरसेवक तर नव्हते सोडा, प्रशासक पण नव्हतेच. त्यामुळे कोल्हापूरकरांना वाऱ्यावर टाकण्याचं काम हे शासनाकडनं झालेलं होतं. तर आता प्रशासक निवडलेला आहे. मॅडम ज्या आल्यात त्या मॅडमांना अधिकारी म्हणावं जशी माहिती अधुरी पोच करतात, त्यामुळं तुम्हाला त्यांना म्हणावशी माहिती मिळत नसल्यामुळं त्यांना काम करायला सोपं जात नाही, अवघड जाते त्यांना.
बात काय
आणि आता सध्या तर बघायला गेलं तर इथं रस्त्याचं काम असेल, इथं वर्क ऑर्डर निघत्या प्रभाग क्रमांक सतराची आणि कामं होत्यात प्रभाग क्रमांक दहामध्ये. म्हणजे हे कुठं तर कुणाला ताळमेळ नाही, कॉन्ट्रॅक्टर आपल्या मनमानीचं कामं करायला आहे, अधिकाऱ्यांना हुडवाहुडी.
ही गटर बघा, ही गटर बघा, ही एक महिना झालं, सहा महिने तीन महिने झालं गटर.
आता हेच या ह्या गटरीसाठी, ह्या रस्त्यासाठी, या कोरगावकर हायस्कूल
पहिला गटर केली ते एक वर्षा पाठीमागं, एक दीड वर्षा पाठीमागं, परत रिन्युएशन केली, परत हाय अशी तुंबले तुंबलेले गटर, परत ड्रेनेज साठतं इथं. मग ह्यात कोणाला हे करायचं? प्रशासनाला करायचं का त्या अधिकाऱ्याला करायचं का त्या कॉन्ट्रॅक्टदाराला धरायचं का स्थानिक नेत्यांना धरायचं? ही गटर बघा, गटर दाखवा, गटर, ही गटर बघा जावा, तिथं गटर बघा जावा
तिकडे तिकडे चला. पाणी अजिबात जाईत नाही. गटार काढायला बी कोणी येत नाही.
आणि मच्छर वगैरे असं डेंग्यू टाईप येतात.
होय होय होणार.
तुम्ही जाऊन.
आता सर इथं पलीकडेमध्ये एक डेंग्यूचा रुग्ण आढळून एकाचा मृत्यू पण झालेला आहे. पूर्णपणे कत्तलखाना शेजारी असल्यामुळे दुर्गंधी भरपूर पसरते इथं. भटक्या कुत्र्यांचा खूप वावर आहे. कोरगावकर हायस्कूल इथं मोठी शाळा आहे. आमच्या सर्व झोपडपट्टीतली मुलं ह्या शाळेमध्ये शिकतात. ज्यावेळी मुलं शाळा सुटतात तेव्हा कुत्र्यांचं प्रमाण, त्यांच्यावर हल्लं होणे हे प्रकार घडलेले आहेत. आम्ही निवेदन देऊन इथं आता कत्तलखाना गेट बसून घेतलेला आहे, त्यामुळे भटक्या कुत्र्यांचा वावर जरा कमी झाला आहे. खरं तिथं निदर्शन केलेत आम्ही, स्व कत्तलखाना स्वच्छ ठेवा म्हणून. तात्पुरता अधिकारी येतात, सफाई करतात दोन दिवसापुरतं, तिथून पुढं आहे अशी घाण मांस वगैरे तसंच राहते. त्यामुळं प्रशासनाला आणि अधिकाऱ्यांना विनंती राहील की तुम्हाला परबट संरक्षण आहे तुम्ही तुम्ही नागरिकांच्या सेवेसाठी तुम्हाला तिथं बसवलेलं आहे आम्ही, आणि आम्हाला तुम्ही सुविधा म्हणावं जसं विचारीमाळ भागामध्ये मिळत नाही, धूर फवारणी कधी होत नाही आहे, कधी तुम्हाला गटर साफसफाई होत्या कारण का आम्ही कंप्लेंट्स केल्यावरच होत्या अशी झालेलं आहे. प्रत्येक विभागामध्ये कामगार कमी आहेत. काही कामगारामध्ये आम्ही आता आरोग्य विभागामध्ये गेलो तर तिथे चार कामगार आहेत. कत्तलखान्याच्या ह्याच्यामध्ये आरोग्य ह्याच्यात गेलो तर तिथं पण दोन कामगार आहेत. परत झाड तोडण्यासाठी गेलो तर तिथं तीन कामगार आहेत. म्हणजे तुमच्याकडं यंत्रणाच नाही. आता मी फुल लाईनच्या इथली ती घाण काढण्यासाठी पंधरा दिवसाला निवेदन दिले सर, अजूनपर्यंत तिथली खडी काढल्या नाही, गाड्या स्लिप होऊन महिला वगैरे पडाल्या तिथं. तिथं एकच कारण सांगायला की तिथं जे सी बी उपलब्ध नाही, डंपर उपलब्ध नाही, आम्ही आणू कुठनं, आम्हाला मिळतच नाही. एकच जे सी बी त्यांच्याकडे आहे. आम्ही एकशे सत्तर शाळेंचा सर्वे केला कोरगा आपल्या कोल्हापूरमधल्या. काही शाळेमध्ये बाथरूम नाहीत, काही शाळेमध्ये शिक्षकांची व्यवस्था व्यवस्था नाही, काही छतं पडत आलेले आहेत. आणि ही शाळा प्रशासन म्हणते की महानगरपालिका शाळेची टक्केवारी वाढली पाहिजे. कशी वाढणार प्रशासकांची शाळा? तुम्ही तर तिथं सुविधा तुमच्या लहान आमच्या गरीब मुलांना देत नसतील तर आमची मुलं कशी शिकणार त्या ह्याच्यामध्ये? ते हा विषय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं गांभीर्यानं की प्रशासक मॅडम जे आहेत त्यांनी रस्त्या ग्राउंड लेवलला उतरून आता परवा कसा त्यांनी सर्वे केला तसा प्रत्येक भागामध्ये आता तुम्ही Live Marathi खरोखर त्यांचं धन्य मानावे. आमच्या झोपडपट्टीत येऊन आमच्या सर्वसामान्य माणसांचा आवाज बनला तुम्ही आणि आमच्या भावना, आमच्या जे काय वेदना आहेत ते तुम्ही तिथं
वीस वर्ष झालं अतिक्रमण आहे इथं, वीस वर्ष झालं अतिक्रमण.
प्रशासकांच्याकडे कधी या बाबतीत तुम्ही तक्रारी दिल्यात का?
एक दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं. वीस वर्ष झाली इथे ह्या भागात अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण हटवणार नाहीत. नवीन कोणी तर टपरी टाकली की त्याचं नेमकं दारू विकत्यात म्हणून अतिक्रमण हटवाय बघणार का की स्थानिक राजकारण इथं चालू आहे, बाकी काय याचा विषय नाही. स्थानिक राजकारण त्याला हां
मावशी, तुम्हाला नगरसेवक हवेत की नकोत?
हवे आहे की.
नगरसेवक पाहिजेत?
जरा गटर बघा, चला तिथलं.
गटर बघा चला हो, गटरी बघा तुम्ही, गटरी.
तुम्ही काय सांगाल?
की नगरसेवक हवेत, नगरसेवक असणं गरजेचं आहे, भागाचा विकास होतोय. पण कसं आहे, प्रशासक असेल तर कामं पटपट होतात. काय होतंय, नगरसेवकांना इगो असतो की ते त्या कार्यकर्त्यांना माझ्याकडे आलं पाहिजे, माझ्याकडे दारातलं गटर तुंबले, तुम्हाला गरज काय आहे, तुमचा पेन महत्त्वाचा आहे, बरोबर आहे का? एक जर तुम्ही प्रशासकाकडे कंप्लेंट केली किंवा त्याचा फोटो मॅडमने एक डिक्लेअर केलेला आहे की व्हॉट्सअपवर तुम्ही पाठवा फक्त की बाबा तुमच्या भागातलं गटर नाही, रस्ते नाहीत, मी त्याची तुरंत मी त्याची अंमलबजावणी करतो. प्रशासक पण गरजेचं आहे, नगरसेवक पण गरजेचे आहेत. पण शक्यतो माझं तर म्हणणं आहे की I S officer हा प्रशासक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर पाहिजेच, कारण का त्याची दखल क्विक होते. उद्या तुम्ही एखाद्या साधारणतः बाई आहे, त्या दारातलं गटर स्वच्छ होत नाही, त्या दारात खड्डा पडला आहे, ती गेली नगरसेवककडे, नगरसेवकानं अधिकाऱ्याला फोन करणार, मग तो नगर आता एक सहा महिन्यापासून हा खड्डा आहे बघा, हा हा बघा, इथं त्या स्पीड ब्रेकवरून जर आदळलं आदळलं तर जागेवर माणूस मरणार आहे.
पुढे चला. आता
दहा वेळा आम्ही कंप्लेंट केली या खड्ड्याबद्दल,
प्रशासन कोणाचा मृत्यू झाल्यानंतर जागा होणार आहे काय?
येणार काय हे खड्डा बघा, हे गडकरीचं दुकान आहे, इथं गिराक असतात, बरोबर आहे. आम्ही ह्यानं जाऊन प ह्या दुकानदारानं गडकरीनं परवा यांनी खड्डा मुजवला होता स्वतः स्वतः. सांगा मला खड्ड्यात काय सांगा. इथून गाडी फास्ट आली, पोरं भयानक गाड्या फास्ट मारतात.
पंधरा सोळा वेळा आम्ही त्या गटरीत हे टाकल्यात, विटा टाकल्यात.
यो खड्डा यात पडला, यांनी स्वतः ते पोरं या मिस्टरने, हे गडकरी आमचा मित्र आहे, ते स्वतः त्यानं टाकून केला. लक्ष नाही भागाकडं, रस्ते नाहीत, गटरच नाहीत, अतिक्रम अतिक्रमण तुडुंब आहे तिथं. अतिक्रमण म्हणजे काय, जो ते उडतोय टपरीच टाकतोय. हे बंद झालं पाहिजे, स्वच्छता पाहिजे. आज तुम्ही सदर बाजाराला नावं ठेवताय, पण सदर बाजार म्हणजे सिटीचं हार्ट आहे. काय आहे सांगा, आमच्याजवळ डी वाय पाटील हॉस्पिटल आहे, ॲपोलो हॉस्पिटल आहे. अटॅक आला तर मी राहतोय तिकडं, येऊच तर मरतोय माणूस, पण इथं जवळ आहे सगळं, रेल्वे स्टेशन जवळ आहे. सदर बाजाराला नावं ठेवतात, पण सदर बाजार लोक व्यवस्थित आहेत, सुशिक्षित पोर आहे सगळे. पण इथं तुम्ही म्हणताय नगरसेवक, तर त्याच्या अंडरखाली राहायला लागतं,
आणि आता सर झाले कसं माहिती आहे,
त्याच्या प्रेशरखाली राहायला लागते. असावा नगरसेवक, पण ही मला माझं म्हणणं आहे, घराणेशाही पद्धत थांबली पाहिजे. हे काय म्युन्सिपाल्टीची नोकरी नाही आहे. बाबा नगरसेवक, पोरगं नगरसेवक, सु हे नको, असलं नको आहे आपल्याला. तुम्ही थांबा ना, तुम्ही एक दहा वर्ष नगरसेवक झालाय, तुम्ही थांबा. येस विजय, तुला मी चान्स देतो, बरोबर आहे का? बिराजदार तुम्हाला चान्स देतो, का लोक मतदान करणार नाहीत? तुम्हीच करायचं, तुमचीच पिढी. हे थांबलं पाहिजे. त्या तर मी नगरसेवकाला मान्य येईल की नगरसेवक झाला पाहिजे.
प्रशासकांना आता काय सूचना कराल?
प्रशासकांना जे मी अशी सूचना करेन की बाबा तुमचं टायमिंग जे आहे नागरिकांना भेटायचं, त्यामध्ये तुम्ही काय करा, प्रत्येक वेळी एक एक वॉर्ड तुम्ही करा. एक दिवस राहू दे, आठवड्यात एक दोन वॉर्ड केले, ऐंशी किती वॉर्ड विजय, ब्याऐंशी वॉर्ड आहेत.
ते आता ब्याऐंशी झाले.
मी म्हणते तीन महिन्यात तर क्लिअर होईल ना. भागामध्ये काय आहे, रस्ते नाहीत, गटर्स नाहीत, याच्यावर हे होईल.
आता सर आमचं खरं दुखणं काय माहीत आहे, आता आमची युवा युवा पिढी जी मुलं आहेत ते तर अवैध व्यवसाय जोरात चालू आहे. बे म्हणजे कुठे अवैध व्यवसाय म्हणजे आमची फोटो मिशन असलेली पोरं आमची व्यसन करायला आहेत, गांजा जो मोठ्या प्रमाणात सापडतो इथं. म्हणजे आमच्या वस्त्या जाणून बुजून तुम्ही ठरवून बाद करलाय काय, हा एक बोल. आम्ही प्रशासन, पोलीस प्रशासनाला पण हा विषय बोलला, निवेदन दिल्यात, वारंवार निदर्शन केल्यात आम्ही. या व्यवसायाच्या माध्यमातून आमच्या अण्णाभाऊ साठे समाज मंदिरावर शाई फेकण्यात आली, ते पण आम्ही प्रकरण दाबण्यात आलं की बाबा कुठं तर आम्ही गोन गुलामीने राहतोय, कुठं आम्हाला हे हिंसक नको आहे. खरं प्रशासकानं पण आणि पोलीस प्रशासनानं पण स्लिम एरिया जे आहेत तिथं गांजा कुठून येतोय, दारू कुठून येतोय, ह्या सगळ्या गोष्टी येतात कुठून, ह्याची पण शहानिशा करणं गरजेचं आहे.
त्यांना सांगितलंय गटरमध्ये इथं हे लावून द्या आम्हाला अं, जाळ्या, ते बी लवकर काय करत नाहीत. घराच्या मागं गटर, पुढं गटर, मग आम्ही राहायचं कसं असं इथं घाणीत एवढं सांगा. आमचं हेच आहे की आमचं लवकरात लवकर त्यांनी ऐकावं.
मग आता तुम्हाला नगरसेवक पाहिजेत की प्रशासनाच्या कामकाजावर तुम्ही समाधानी आहात?
तर आम्हाला काय नगरसेवकच का आमच्या भागात चांगलं पाहिजे इथं, हीच आमची अपेक्षा आहे.
पण प्रशासक
प्रशासनाच्या कामकाजाबाबतीत प्रशासनाच्या कामकाजाबाबतीत जर तुम्हाला दहा गुण द्यावेचे लागतील तर तुम्ही किती गुण द्याल?
आता सध्या तर नवीन प्रशासक असल्यामुळं मी तर आम्ही आमच्याकडून तर मी एक पाच ते सहा गुण देऊ शकतो, कारण का ते फील्डवर नाहीतच आहेत. कारण त्यांच्यापर्यंत माफत जी माहिती पाहिजे ना ती पोचत नसल्यामुळे ते पण काही करू शकत नाहीत. जे अधिकारी आहेत त्यांच्या मनमानी, त्यांचे कॉन्ट्रॅक्टर सगळे त्यांच्या आजी माजी सगळ्यांच्या ह्याच्यानं वाटून सगळे टक्केवारी चालू आहे. कोणाला वेटेज झालेला आहे, कोणाची कामं व्यवस्थित केलेली नाही आहेत. आणि हे टक्केवारी कुठं तर पहिले महानगरपालिकेतून बंद केली पाहिजे. या टक्केमुळं नागरिकांच्या कुठं तर खूप मोठं नुकसान व्हायला, दर्जेदार कामं होत नाही, दर्जेदार रस्ता होत नाहीत. आता हे म्हणले तो आता आमचे ते की एक महिना झाला रस्ता होऊन तर ते रस्त्याची परिस्थिती काय झाली बघा, कोण वाले त्याला. आता आम्ही माहिती अधिकारी माहिती घेतली तर काही करू शकत नाही. आता इथे इल्लिगली बारा झाडं होते कापण्यात आलीत, इल्लिगली त्याची परमिशन पण झाडांची घेतली नाही कापण्यासाठी. आणि आमचं एखादी झाडी फांदी मारायची असली सहा महिने थांबावं लागते आम्हाला सर्वसामान्याला. आता परवा एका निलंबित केले उद्योग विभागांना की ज मनमानीचं झाड तोडल्यामुळे इथं बारा झाडं तोडले सर. इथं सी सी टी व्ही फुटेजमधले ते झाडाचे तोड होते ते डिलीट करून टाकण्यात आलेलं आहे. एवढ्या ह्या लेवलला इथं असं व्य म्हणजे एक चुकीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणून मी प्रशासनाला विनंती करतो, तुम्ही स्वतः जा जमिनीवर उतरा. नागरिकांना तुम्ही कसं उतरलाय तर नागरिकांच्या समस्या कशा जाणून घ्यायला. त्या मावशी जाता याच्या गटरीत किडे झालेले आहेत, किडे झाले आहेत, मग त्याच्या शिफ्टी कर रोग झाले तर जबाबदार कोण? हे आम्ही धुण्या भांड्याला जाणारे आमची आई आहे.
आरोग्य विभागाला असेल
हां, आरोग्य तर पूर्ण धोक्यात आहे. यांची परिस्थिती नाही की आमच्या मुलांना कुणाला सांभाळायची किंवा कुटुंबाची करण्यासाठी.
या भागाशी देणं घेणं नाही आहे कोणालाही.
त्यामुळं कुठं तर तोंडं बघून कामं करायची आणि जे विरोधात असेल तर त्याला पूर्ण बाद करायचं. हे कुठं तर हे थांबलं पाहिजे. ह्यांनी पण तुम्हाला मतदान केलं असते, तुम्ही पण त्यांना सुविधा दिली पाहिजे. हे कुठं तर क्लॅरिटी आणली पाहिजे असं माझं माफक.
अतिक्रमणाबद्दल आता परवा परवाच मला वाटतंय मागच्या आठवड्यामध्ये अतिक्रमण पत्रक आलं होतं की स्पेसिफिक या बिराजदारांनी पुढे घेतलंय म्हणून. मा एक मिनिट एक मिनिट माझं काय म्हणणं आहे, सदर बाजारातच अतिक्रमण तुम्हाला का दिसतंय? अख्ख्या कोल्हापूर जिल्ह्यातला अतिक्रमण, इथं समाज आहे तो सगळा अनुसूचित जाती जमातीचा समाज आहे. किती रुपये मिळवतात ती लोकं? कचून दोनशे तीनशे रुपये मिळतात त्यांना. आणि ह्यांच्या टपऱ्या तुम्ही उकडा लागलाय. ऐकून घ्या, घरा घर बसले आता हे आहे, त्यांना एक दोनशे रुपये मिळाले त्याचं घर चालतंय. आता मला सांगा, स्टँडवरचं जे अतिक्रमण आहे काय स्टँडवरचं, त्यांना आज जागा दिलेली आहे, कुठं गाळे दिलेले आहेत, पण ते लोक रस्त्यावर येऊन व्यवसाय करतात, त्यांच्याकडे कोण जात नाही. कोल्हापूर जसं किती अतिक्रमण जात नाही. सदर बाजारावर तुम्ही अतिक्रमण झाली, लोक पोटभरून मिळवून खातात.
धनदांडग्यांचं अतिक्रमण खपवलं जाते, पण सामान्य लोकांचं अतिक्रमणाला डायरेक्ट जे सी बी लावला जातोय.
आणि ह्यांचं का?
कारण की सामान्यांना आवाज उठवता येत नाही, सामान्यांना कुठेही कोणाशी बोलता येत नाही, त्यांचा वाली कोण नाही. धनदांडग्यांकडून पाकिटं जातात का? धनदांडगी टक्केवारी देतात का? त्यांचं अतिक्रमण कसं काय चालते? आम्ही त्याच्यावर वारंवार पत्रव्यवहार देखील केलेला आहे महानगरपालिकेला, पण महानगरपालिका त्या पत्राला केराची टोपली दाखवते आणि मात्र सामान्यांच्या ज्या ठिकाणी रोजीरोटी मिळवून खाणारा हा इथला वर्ग आहे त्याला बदनाम केलं जाते, त्याला इथून उखडून टाकलं जाते. आज जर तुम्ही बघितला या ठिकाणी दारू अड्डे असतील, गुटखा असेल, गांजा असेल, याची सर्रास विक्री या स्लम एरिया म्हणून जे झोपडपट्टीचे भाग आहेत कोल्हापूर जिल्ह्यात, त्या झोपडपट्टी भागात मा पोलीस प्रशासन असू दे, एक्साईज विभाग असू दे किंवा जिल्हा प्रशासन असू दे, यांचं अक्षम्य दुर्लक्ष आहे. जे काही होतंय ते होऊ दे. आज जर राहिला विषय अतिक्रमणाचा तर सरसकट अतिक्रमण काढा. मध्यंतरी जे शिवाजी पार्कामध्ये झालं की जे एका झोपडीला आग लागल्यानंतर कित्येक अनेक झोपडपट्ट्या ज्या जळून खाक झाल्या, त्याच पद्धतीची वाट तुम्ही या विचारमाळ परिसरात बघताय का? उद्या जर एखाद्याला जर जखमी अवस्थेत त्या ठिकाणी झाला तर एखाद्या ॲम्ब्युलन्स जायला किंवा जर एखाद्या घरात आग लागली तर अग्निशमन दलाची गाडी जायला वाट नाही आहे, कारण अनेकांनी अतिक्रमण केलेले आहेत. असं ह्याच भागात नाही तर पूर्णपणे पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात आहे. मग तुम्हाला अतिक्रमण म्हणून फक्त विचारमाळ परिसरातले एक ठराविकच लोक दिसतात का? राजकीय नेत्याच्या आशीर्वादाने झालेलं अतिक्रमण ते तसंच राहतं, मात्र सामान्यांना मिळवून खाण्यासाठी जे काही शेड मारलेलं आहे ते तेवढं निघलं जातं आणि राजकीय नेत्याच्या हवासापोटी जे अतिक्रमण झालेलं आहे ते तसंच ठेवलं जातं. हा अन्याय का?
तर आपण या ठिकाणी पाहिलं की प्रशासनावर असलेला रोष या ठिकाणी येथील नागरिकांतून दिसून येतोय. काही लोकांना प प्रशासन हवं आहे तर काहींना नगरसेवक आहे हवेत, अशा प्रकारच्या संमिश्र प्रतिक्रिया येथील प्रभागातून व्यक्त होत आहेत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या लाईव्ह मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.